उसके बाद दिखाऊंगा टॉप 6, मजा आ जाएगा.
राम राम. मी आगारचा आहे.
मेरे को आते आते खाली मैडम को आते आते साले वही काम करता नजर रहती भी
माझी नाशिकला एक छोटी स्मॉल स्केल कंपनी आहे किचन ट्रॉली मॅन्युफॅक्चरिंगची. ॲक्च्युली मी आबांचा म्हणजे मी मेसेज वगैरे करत
रहती थी बैटरी खत्म,
हाँ,
राहतो आबांना, पण आबा वैयक्तिक मला ओळखत नाही असं मला माहीत,
बैटरी बैटरी बैटरी
बैटरी नहीं है भाई, इसके लिए माफी चाहता हूँ
म्हणजे असतील किंवा नसतील, पण मी वैयक्तिक माझे माझे मेसेज करत असतो.
मैं.
पकड़े
मला फक्त माझ्याबरोबर घडलेला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे.
क्यों
मी खाली बसलेलो होतो.
खाली तुझे रोक गिले
मी आबां म्हणजे माझा मावस भाऊ आहे वेदांत, त्याच्याबरोबर मी आलो होतो आणि मला आज आबांबरोबर <laughs> म्हणजे त्यांना पाहिलं आणि मला बोलायची खूप इच्छा झाली म्हणून मी आलेलो आहे.
तेरे भाई को बोल क्या रोज पकड़ता हूँ तो तुझे ना पहले.
बाकी म्हणजे राजकारण हा विषय वेगळा आहे. म्हणजे जे म्हणता ना की आम्ही रातले 12 वाजता फोन उचलतस, 1 वाजता उचलतस, 2 वाजता निम्मी रातले कवल बी उचलतस. मला फक्त एवढं एक माझ्याबरोबर मी एक म्हणजे माझ्या पद्धतीने माझी छोटी कंपनी आहे माझी. माझी किचन ट्रॉलीची मला एक ऑर्डर मिळाली होती गुजरातमध्ये. तर मी ती ऑर्डर, माझं GST वगैरे माझं सर्व आहे, लिगलाइज माझे डॉक्युमेंट सर्व आहे. ते डॉक्युमेंट वगैरे सर्व असताना मी माल माझा गुजरात बॉर्डरवरती अडवला गेला. रात्रीचे 2 वाजलेले होते. ही रियालिटी सांगतोय, डायलॉग नाही. फक्त 12 वाजता आणि 2 वाजता आणि 3 ले असा विषय नाही. 2-2.5 वाजले असतील, मी झोपलो होतो. माझी गाडी तिथं गेली, तिथं अडवली गेली. मग तिथनं माझ्या माणसांचा मला फोन आला की आमची गाडी आपली अडवली.
कहाँ है वो अनिल? पीछे हाँ,
की म्हटलं बाबा आपले डॉक्युमेंट तर सर्व क्लिअर आहेत, का अडवली? पण तिथले आता शेवटी दडपशाही असते, जो जो सत्यात असतो ते गेम करतात सगळं, असं आहे तसं आहे. म्हटलं मग आबांना मी कॉल केला. आणि तुम्हाला मित्रांनो एकदम म्हणजे हे बघा, रात्र आहे, खोटं बोलणार नाही, रोजीरोटीचा विषय आहे. रात्री मी कॉल केला आबांना, रात्री 2:30 वाजलेले होते, आबांनी माझा फोन उचललेला आहे. आणि हे पण सांगतो मी कोण आहे हे आबांना पण माहित नाही आहे. फक्त मी आबांना एक नेता मानतो, आदर्श मानतो. मी कॉल केला, आबांनी रात्री तो PI होते जिथं ज्यांनी बॉर्डरवरती गाडी अडवली ना, ते PI होते, त्यांचा नंबर मी त्यांच्याकडनं घेतला आणि मी आबांना नंबर दिला. आबांनी रात्री फोन केला, त्यांना सांगितलं की तो आबांनी मला तुम्हाला लिटरली सांगतो, तू कुठल्या मतदारसंघातला आहे, दाभाडीमधला आहे, धुळ्यातला आहे की जळगाव आहे, कुठलं काहीच विचारलं नाही.
तेरा रिकॉर्ड होना चाहिए इसमें.
मला डायरेक्ट त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं, तरुण काय सांगितलं असेल वाटेवर, त्यांचा मला रिटर्न म्हणजे तिथल्या माझ्याच माणसांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब काही विषय नाही, साहेबांचा फोन आला होता, गाडी सोडून देतो, निघून गेलं मटेरियल. म्हणजे मला फक्त सांगायचं एवढंच होतं की रातले 2 लेन, 12 लेन, 1 ले कवळ बी करा आणि असे करसू काय काय नाही. हे बघा, मी वैयक्तिक म्हणजे माझ्या अनुभवावर सांगतो, प्रॅक्टिकल तुम्हाला जर प्रायचित्त पाहायचं असेल, जेवढे बसलेले आहेत ना इथं, आबांचा नंबर ओपन आहे, डायरेक्ट फोन करायचा. कुठे अडवली ना, काही झालं काही झालं, डायरेक्ट फोन करा. आबांनी नाही फोन उचलला ना, म्हणजे तुम्ही प्रॅक्टिकली मध्ये विचार करा. नुसतंच मी उचलस आणि मी असे करसू, मी तसे करसू, हे सोडू द्या. प्रॅक्टिकल अनुभवा आणि मग कळी की आपला नेता मग क्वालिटी काय शे आणि त्यांना मग गट्स काय शेतस.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद.
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं बाबा, जास्त वेळ नाही. फक्त मला एवढं सांगायचं होतं, हे बघा, प्रॅक्टिकल मध्ये जगा, नुसतं भूल तापाले बळी पडू नका. मी असे करसू तसे करसू, बस, बाकी काही विषय नाही शे. स्वतः अनुभव घ्या, बाकी काही विषय नाही शे. वेळ कमी शे. मला जर भविष्यात म्हणजे आबांनी जर सांग तर 100% आपण बोलतो, काही विषय नाही. आबा, thank you.
धन्यवाद दादा, तुमचं मनोगत आवडलं आम्हाला. यानंतर.